नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. पुढील महिन्यात केंद्र सरकारने अर्थसंकल्प सादर करण्यास ठरवलं आहे. यामध्ये देशातील विविध घटकावर तर बघा काय बातमी आहे. पुढील महिन्यात केंद्र सरकारचे अर्थसंकल्प सादर करण्यात येईल. यामध्ये देशातील विविध घटकातील विशेष तरतूद करण्यात येणार आहे. तर सरकारी कर्मचारी पेन्शनधारकासाठी विशेष तीन महत्त्वपूर्ण तरतुदी करण्यात येणार आहे. वेतन पेन्शन वृद्धी आठवा वेतन आयोग लागू करण्याचे केंद्र सरकारने मंजुरी दिल्याने दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून कर्मचारी पेन्शनधारकाच्या वेतन पेन्शनमध्ये वृद्धी होणार आहे. याकरता नवीन वेतन श्रेणी सुधारित पेन्शन संरचना अंमलात आणण्यात येणार आहे. त्यासाठी अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद नवीन वेतन आयोग समिती केली जाणार आहे. आयकर वजावटीची मर्यादा सध्याची वाढती महागाईचा विचार करता मध्यमवर्गीय ज पगारदारासाठी मानक वजावटीची मर्यादा ही रुपये पन पाच लाख पन्नास हजारपर्यंत वाढवण्यात येऊ शकते. त्यामुळे पगारदारावरील आयकरचा दबाव काहीसा कमी होईल. महागाई भत्ता केंद्र कर्मचारी दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून परत डी ए वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा डी ए त्रेपन्न टक्के छप्पन टक्के इतका होणार आहे. महागाई भत्ते दर पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्याने घरभाडे भत्ता वाढीबाबत मोठी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.